राज्याची समग्र व सर्वसमावेशक विकासाकडे वाटचाल पालकमंत्री आकाश यांचे प्रतिपादन विकसित भारत व विकसित महाराष्ट्राचे उद्दिष्ट म्हणजे केवळ आर्थिक प्रगती नव्हे तर समग्र व सर्वसमावेशक विकासाचा दृष्टिकोन आहे हा संकल्प अधिक दृढ व त्यानुसार कार्यशील होणे गरजेचे आहे त्या दृष्टीने राज्य शासनाची वाटचाल होत आहे असे प्रतिपादन राज्याचे कामगार मंत्री तथा अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश यांनी केले भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त अकोला जिल्हाधिकारी कार्यालय येथे आयोजित मुख्य शासकीय समारंभात पालकमंत्री ॲडव्होकेट फुनकर यांच्या हस्ते राष्ट्रध्वजारोहण झाले त्यावेळी ते बोलत होते लोकप्रतिनिधी अधिकारी यांच्यासह स्वातंत्र्य सैनिक सैनिकांचे कुटिनिधी व अनेक मान्यवर उपस्थित होते Terima kasih telah <laughs> menonton!

शूरवीरांना स्वातंत्र्य सैनिकांना आणि थोर देशभक्तांना मी कृतज्ञतेने अभिवादाती यांच्या आशा आकांक्षा व स्वप्नाचे प्रतीक आहे याच व्यापक दृष्टीशी जोडून महाराष्ट्राला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत आत्मनिर्भर समृद्ध व्यापक उद्दिष्ट ठेवून शासनाकडून पावले उचलण्यात येत आहेत विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस या दीर्घकालीन उद्दिष्टांचा वेध शासनाच्या नव्या निर्णयातून दिसून येईल हे उद्दिष्ट म्हणजे केवळ आर्थिक प्रगती नव्हे प्रक्रिया उद्योगांना चालना नवीन औद्योगिक व आय टी क्लस्टर्सची निर्मिती स्टार्टअप व इनोव्हेशनसाठी अनुकूल धोरणे नवीन शैक्षणिक धोरण असे कितीतरी निर्णय सांगता येतील शेतीचे उत्पादन क्षमतुलित आणि शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ सत्तेचाळीसच्या वाटचालीतील महत्वाचे उद्दिष्ट आहे नैसर्गिक आपत्तीने बाधित एकाहत्तर हजार चारशे बत्तीस शेतकऱ्यांना नव्याण्णव कोटी सहा लक्ष डीबीडी पद्धतीने वितरित करण्यात आले वितरणाचे उद्दिष्ट आहे मनरेगावमध्ये यंदा बाराशे हेक्टर क्षेत्रावर

बांधकामासाठी सोळा कोटी एकसष्ट लक्ष नऊशे वीस रुपये निधीला मान्यता देण्यात आली आहे आधुनिकीकरण हाती घेतले आहे त्यासाठी अकरा कोटी रुप अठ्याहत्तर लक्ष रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे याचप्रमाणे जिल्हा स्त्री रुग्णालय उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयांच्या बळणीकरणासाठी दहा कोटी सत्तावीस लक्ष रुपये निधी दिला आहे राष्ट्रीय गुणवत्ता आश्वासक कार्यक्रमात जिल्ह्यातील पाच प्राथमिक आरोग्य केंद्रांची नॅशनल असेसमेंटमध्ये निवड पर्यटन क्षेत्राची मुलाची आकारास येत आहे बॉक्सिंग या क्रीडा प्रकारात अकोला जिल्हा अग्रसर ठरल्यामुळे शासनाकडून अकोला देव मुष्ठियुद्ध खेळाचे राष्ट्रीय राज्यस्तरीय हाय परफॉर्मन्स सेंटर मिळाले आहे महसूल विभागाच्या सर्व कार्यालयात ई ऑफिस कार्यान्वित करण्यासाठी महत्त्वाचं पाऊल अकोला जिल्हा प्रशासनाने उचललं आहे कामकाजात गतिमानता आहे नैसर्गिक वाळूला पर्याय म्हणून एम्स अँड युनिटच्या उभारणीसाठी प्रयत्न होत आहेत असे अनेक नवे नवे निर्णय भविष्यातील प्रगतीचा मानदा घेतले आहेत गावागावांमध्ये विकासाची निकोप स्पर्धा निर्माण करणे सुशासन प्रस्थापित करणे गावाला आत्मनिर्भर करणे हा त्याचा हेतू आहे जिल्ह्यातील नागरिकांना अभियानात सहभागी व्हावे विकास करूया जय हिंद जय महाराष्ट्र